आपल्या ह्या एकशे आठ महत्त्वपूर्ण श्लोक दैनंदिन जीवनामध्ये भगवद्गीता ह्या चर्चासत्रामध्ये आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे, इथे उपस्थित आणि ऑनलाईन सर्व भक्तांचं. तर आपला आज हा आज आपण एकतीसावा आपला हा सत्र आहे आणि आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायावर पोहोचलो आहोत. आणि ह्या चौथ्या अध्यायामध्ये आता आपण श्लोक क्रमांक जो आहे तो सहावा जो श्लोक आहे, महत्त्वपूर्ण श्लोक आहे तो तो श्लोक पठण करायचा प्रयत्न करणार आहोत. हरे कृष्ण. तर कृपया माझ्या नंतर तुम्ही बोलू शकता. मी सगळ्यांसाठी हा श्लोक इथे शेअर करून देतो. तर ह्या श्लोकामधनं आपण भगवानांच्या दिव्य जन्मस्थितीचे तत्वज्ञान जे आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. हरे कृष्ण. अजः पिसन अव्यय आत. हरे कृष्ण. माझ्यानंतर अनम्यूट करून तुम्ही बोलू शकता. अजः पिसन अव्ययात्मा भूतानामीश्वरः
अजः अपि सन् अव्यय आत्मा भूतानाम् ईश्वरपि सन्
भूतानां प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया.
प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया.
अजः अपि सन् अव्ययात्मा भूतानामीश्वरः अपि सन्
अजः अपि सन् अव्यय आत्मा भूतानाम् ईश्वरपि सन्
प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया.
प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया.
हरे कृष्णा. परत एकदा वाचू शकता माताजी पूर्ण श्लोक?
अजः अपि सन् अव्यय आत्मा भूतानाम् ईश्वरपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया.
व्रजनाथ कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनुवाद अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे. मी जरी अजन्मा असून माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगानुगत मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होतो. तात्पर्य आपण वाचून घेऊया. मी स्क्रीन शेअर करून घेतो तात्पर्यासाठी.
हरे कृष्ण. भगवंतांनी आपल्या जन्माच्या वैशिष्ट्याबद्दल सांगितलं आहे. भगवंत जरी सामान्य मनुष्याप्रमाणे दिसत असले तरी त्यांना आपल्या अनेकानेक गतजन्मांतील सर्व गोष्टींची स्मृती असते. तर सामान्य मनुष्याला आपण काही तासांपूर्वी काय केले याचेही स्मरण होऊ शकत नाही. एखाद्याला जर विचारण्यात आले की पूर्वीच्या दिवशी नेमके याच वेळेला तू काय केलेस, तर सामान्य मनुष्याला ताबडतोब उत्तर देणे कठीण होईल. पूर्वीच्या दिवशी याच वेळेला आपण नेमके काय करीत होतो हे आठविण्यासाठी त्याला नक्कीच आपल्या स्मृतीला बराच ध्यान द्यावा लागेल. आणि तरीही मनुष्य वारंवार आपण परमेश्वर किंवा श्रीकृष्ण आहोत असे म्हणण्याचे धाडस करतो. मनुष्याने अशा खोट्या दाव्याने फसून जाऊ नये. त्यानंतर भगवंत आपल्या प्रकृतीचे अर्थात आपल्या रूपाचे वर्णन करतात. प्रकृती म्हणजे स्वभाव व स्वरूपही होय. भगवंत सांगतात की आपल्या स्वतःच्या देहात अवतीर्ण होतात. ज्याप्रमाणे सामान्य जीव एका देहानंतर दुसरा देह बदलत राहतो, त्याप्रमाणे भगवंत आपले शरीर बदलत नाहीत. बद्ध जीवाला वर्तमान जन्मामध्ये एका प्रकारचे शरीर असते, पण पुढील जन्मात त्याला निराळ्या प्रकारचा देह असतो. भौतिक जगतात जीवाचे ठराविक शरीर नसते, तर जीव हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात स्थानांतर करतो. परंतु भगवंत असे देहांतर करीत नाही. जेव्हा ते अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. दुसऱ्या शब्दात सांगावायचे तर या भौतिक जगतात श्रीकृष्ण द्विभुज वेणुधारी मूळ शाश्वत रूपात अवतरित होतात. ते भौतिक जगाने दूषित न होता आपल्या मूळ शाश्वत रूपातच अवतरित होतात. ते जरी आपल्या दिव्य देहाने अवतरित होत असले व पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी असले तरी ते एखाद्या साधारण जीवाप्रमाणे जन्म घेत असल्याचे दिसते. आणि जरी त्यांचे शरीर भौतिक शरीराप्रमाणे विनाशाची नसले तरी भगवान श्रीकृष्ण बाल्यावस्थेतून कौमार्यावस्थेमध्ये आणि कौमार्यावस्थेमधून तारुण्यावस्थेमध्ये वाढत असल्याचे दिसून येते. पण आश्चर्य म्हणजे तारुण्यावस्था पुढे त्यांची कधीच वाढ होत नाही. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णांना घरी पुष्कळ नातवंडे होती आणि दुसऱ्या शब्दात सांगावायचे तर भौतिक दृष्ट्या त्यांचे बरेच वय झाले होते, तरी ते वीस किंवा पंचवीशीतल्या तरुणाप्रमाणे दिसत होते. आपल्याला श्रीकृष्णांचे वृद्धावस्थेतील चित्र कधीच आढळत नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधीच वृद्ध होत नाही.
वास्तविकपणे भूत, वर्तमान, भविष्य या तिन्ही काळातील अखिल सृष्टीत भगवान पुराण पुरुष आहेत. त्यांचे शरीर किंवा बुद्धी कधीच बदलतही नाही किंवा नाशही पावत नाही. म्हणून भगवंत भौतिक जगतात असले तरी हे स्पष्ट आहे की ते अजन्मा सच्चिदानंद आहेत आणि त्यांचे शरीर दिव्य, बुद्धी कधीच बदलत नाही. वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय आपल्या समोर होणारे गमन आणि आपल्या दृष्टीपासून होणारे अस्ताप्रमाणे आहे. सूर्य दृष्टी आड झाल्यावर आपल्याला वाटते की सूर्यास्त झाला आणि जेव्हा सूर्य आपल्या समोर असतो तेव्हा तो आपल्याला क्षितिजावर असल्याचे वाटते. वास्तविकपणे सूर्य नेहमी एकाच ठिकाणी स्थित असतो, पण आपल्या सदोष आणि अपूर्ण इंद्रियांमुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. आणि भगवान श्री कृष्णाचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्या कारणाने हे सिद्ध होते की ते आपल्या अंतरंगा शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत आणि भौतिक प्रकृतीमुळे ते कधीच प्रभावित होत नाहीत. वेदही निश्चितपणे पुष्टी देतात की पुरुषोत्तम श्री भगवान हे अजन्मा आहेत, तरीही ते अनेकविध रूपांमध्ये प्रकट होण्यासाठी अवतरित होतात. वैदिक परिशिष्ट साहित्यातही निश्चितपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जरी जन्म घेताना दिसले तरी त्यांच्या शरीरात बदल होत नाही. श्रीमद भागवतात ते आपल्या मातेसमोर षडैश्वर्य पूर्ण चतुर्भुज नारायण म्हणून अवतरित होतात. भगवंतांचे मूळ स्वरूपात अवतीर्ण होणे म्हणजे त्यांची जीवावरील अहेतुकी कृपाच होय. यामुळे जीव निर्विशेषवादी लोकांना चुकीने वाटणाऱ्या मानसिक तर्क वितर्क किंवा कल्पनेवर आधारित रूपांवर ध्यान न करता भगवंतांच्या मूळ रूपावर ध्यान करू शकतात. विश्वकोश शब्दकोशानुसार माया किंवा आत्ममाया हा शब्द भगवंतांच्या अहेतुकी कृपेला उद्देशून संबोधण्यात आला आहे. भगवंतांना आपल्या सर्व पूर्व आविर्भाव आणि तिरोभावांचे ज्ञान आहे, पण सामान्य जीवाला जेव्हा दुसरे शरीर प्राप्त होते तेव्हा त्याला आपल्या पूर्व शरीराबद्दलच्या सर्व गोष्टींचे विस्मरण होते. भगवंत सर्व जीवांचे स्वामी आहेत, कारण ते जेव्हा या भूतलावर असतात तेव्हा ते आश्चर्यजनक आणि असामान्य लीला करतात. म्हणून भगवंत हेच परमसत्य आहेत आणि त्यांचे रूप आणि आत्मा किंवा त्यांचे गुण आणि शरीर यामध्ये काहीही भेद नाही. या ठिकाणी असा प्रश्न उद्भवू शकतो की भगवंत आविर्भूत आणि तिरोभूत का होतात, याचे विवेचन पुढील श्लोकात करण्यात आले आहे.
ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
श्री चैतन्य स्थापितं ददाति स्वपदान्तिकं.
वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च.
वंदे श्री पदकमलं वैष्णवांच.
श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्णपदान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश.
श्री सागरजात रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण श्री राधा कृष्णपदान् श्री विशाखान्वितांच.
नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने.
नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले ते भक्तिवेदांत स्वामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे
नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
शून्यवादी पाश्चात्य
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
तात्पर्यामध्ये प्रभुपादजी खूप चांगलं उदाहरण देतात.
प्रणाम.
जसं मी जर आता विचारलं की काल दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटाला तुम्ही काय करत होतात, तर लगेच प्रश्न पडेल आणि आपण काल काल किती एक वाजून सत्तावीस मिनिट, अरे सत्तावीस मिनिटं म्हणजे किती, हा असा विचार करत राहू आपण आणि खूप ताण दिल्यावर आपल्याला आठवेल की आपण काय करत होतो. आणि हेच जर मी विचारलं की मागच्या रविवारी बारा वाजून चौतीस मिनिटाला तुम्ही काय करत होता, अरे रविवार मागचा कुठे होतो मी, हा काय करत होतो, अरे हा हा तिथे गेलो असणार, पण काय करत होतो तेव्हा एक्झॅक्टली, अजून जास्त मेहनत. आणि मी जर विचारलं एक महिन्यापूर्वी तुम्ही काय करत होता ह्या वेळेला, आता प्रभूजी क्षमा करा ना, एवढं कोणाला आठवण राहतं, बरं जाऊ द्या, एक वर्षापूर्वी काय करत होता? अरे रे रे रे, मी चाललो प्रभूजी, मला नाही हो सांगायचं काही. कारण मनुष्याची ही जी स्मृती आहे ना, ही स्मृती भगवंत स्वतः देतात आणि भगवंत इथे स्वतः सांगतायत की मी पुढे जाऊन सांगणार आहेत भगवंत की स्मृती देणारा मीच आहे म्हणून. परंतु इथे त्या स्मृतीची जी परिसीमा आहे ती आपल्याला कळते की आपल्याला काहीही आठवत नाही एका सीमेच्या पलीकडे. परंतु भगवंतांचं तसं नाहीये. भगवंत जरी अजन्म वाटत असले तरी ते सर्व काही त्यांना ज्ञात असत. आणि ह्या आजच्या श्लोकामध्ये तर भगवंतांच्या जीव दिव्य जन्मस्थितीचं तत्वज्ञान आपल्याला कळतं. तसं पाहायला गेलं तर पाचव्या पासून दहाव्या श्लोकापर्यंत समान विषय आहे की कृष्ण आपला जन्म व कर्माच्या दिव्य स्वरूपाचे रहस्य प्रकट करतात. आणि त्यातल्या त्यात पाचवा आणि सहावा श्लोक हा भगवानांचे अवतार आणि तिरोभाव हे कसे दिव्य आहेत ते दाखवतो. पाचव्या श्लोकामध्ये आपण पाहिलं आहे की भगवंत म्हणतात की माझा जन्म आणि मृत्यू तुमच्या सारखा नाहीये रे बाळा. आणि आज सहाव्या श्लोकात ते सांगतात की मी तर अजन्म असूनही माझे दिव्य शरीर कधी नाश पावत नाही, मी माझ्या इच्छेने माझ्या मूळ स्वरूपात प्रकट होतो. आणि म्हणूनच हा जो श्लोक आहे ना, हा खूप महत्वपूर्ण आणि तांत्रिक श्लोक आहे, अत्यंत तांत्रिक. वैष्णव आचार्य आणि मायावादी या श्लोकावर प्राय युद्धच करतात. एकदा चैतन्य चरण चरण प्रभूजी या विषयावर चर्चा करत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की असं अनेकदा घडलंय की ह्या श्लोकावरून जेव्हा वाद व्हायचे तेव्हा अक्षरशः युद्ध होतंय असं वाटायचं. आणि वादाचा मुद्दा असा आहे की परमेश्वर भौतिक शरीर धारण करतो का, की आपल्या मूळ दिव्य शरीरच राहतो. आणि इथेच मायावादी आणि वैष्णव आचार्य या श्लोकावरनं लढायचे. आता इथे खरं पाहायला गेलं तर भगवंत स्वतःहून सांगतायत की माझी प्रकृती म्हणजेच काय, तर माझा स्वभाव, माझे स्वरूप. कारण की प्रकृती म्हणजे स्वरूप आणि स्वभाव या दोघी गोष्टी येतात. तर त्यामुळे काय झालं की अजहपी, मी तर अजन्मा आहे, तर भगवंत आपली अजन्मा अव्यय दिव्य देह रूपात प्रकट होतात हे स्वतः इथे सांगताय. कोणत्या तीन गोष्टी? ते अजन्मा आहेत, ते अव्यय आहेत आणि ते काय होत आहेत, दिव्य देह रूपात प्रकट होतात.
अरे त्यांचा अवतार कसा होतोय तर अंतःशक्तीने. कृष्ण म्हणतात I manifest, मी प्रकट होतोय. भगवान स्वतः सांगतात की ते अंतःशक्तीने अर्थात आत्मिक दिव्य शक्तीने अवतरतात. तेव्हा श्री प्रभुपाद सांगतात की प्रकृती म्हणजे भगवंतांचे स्वभाव व स्वरूप. भगवान आपले स्वरूप बदलत नाहीत, ते आपल्या कृपेने या भौतिक जगतात येतात सर्व जीवांच्या कल्याणासाठी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. उदाहरण देताना प्रभूजी म्हणतात की एखादा कैदी जो आहे तो तुरुंगात असतो आणि पंतप्रधान तुरुंगात येतात, ते त्याच्या नियंत्रणात नसतात. म्हणजेच जीव जो आहे तो या भौतिक तुरुंगात आहे आणि भगवंत या भौतिक सृष्टीमध्ये येतात, परंतु ते आपल्या नियंत्रणात नसतात. एकदा प्रधानमंत्री होते, ते एका अशाच इस्पितळामध्ये गेले, तर तिथे ते बोलायला भेटत होते आणि तिथे रुग्णांना पाहत होते. तर एक रुग्ण बोलत होता की मी सो अँड सो आहे. तर पंतप्रधानांनी डॉक्टरांना विचारले, अरे हा असं का बोलतो? तर म्हणे नाही, म्हणे त्याला काहीतरी नुकसान झालं होतं म्हणून तो बोलतो की तो तसा आणि तसा आहे. पुढे गेले तर दुसरा व्यक्ती बोलायला लागला की मी तर नव्हतो, मी तर नव्हतो. तर आता यांना परत प्रश्न पडला, अरे हा तर बोलतो मी तर नव्हतो. तर त्यांनी विचारलं काय झालं, तर म्हणे नाही, याच्यामुळे दुसऱ्याचं नुकसान झालं म्हणून हा बोलतोय मी नव्हतो, मी नव्हतो, आणि वेड लागला. पुढे जातात तर ते पाहतात की एक जो व्यक्ती आहे तो मस्त असा चष्मा लावून बसलेला असतो, हुबेहूब एकदम शालीनता घेऊन बसलेला असतो. तर पंतप्रधान त्याला जाऊन विचारतात, आपण कसे आहात? तो बोलतो मी कसा असणार आहे, मी खूप चांगला आहे. तर म्हणे मी सो अँड सो पंतप्रधान या देशाचा. म्हणे चुप मूर्ख, पंतप्रधान तर मी आहे, तू कोणीतरी मूर्ख आहे, डॉक्टर याला वेड्याच्या इस्पितळात टाका. आणि तशीच अवस्था मायावादींची झाली की खरं तर ते मूर्ख आहेत, परंतु ते जेव्हा भगवंत येतात तेव्हा भगवंतांना सांगतात, अरे तू भगवंत नाही, कारण तू सामान्य देहधारी दिसतोयस, तू लहान होतास, तू बाल्यावस्थेत आलास, बाल्यावस्थेतून तू तारुण्यावस्थेत आला. परंतु पुढचं मायावादी विसरतात की भगवंत कधी तारुण्यावस्थेच्या पुढे जातच नाही.
His grace Pawaneshwar प्रभूजींनी एक खूप सुंदर पुस्तक आता लिहिलंय, those one twenty five years त्या पुस्तकाचं नाव आहे. तर भगवंत शेवटच्या क्षणापर्यंत, जेव्हा ते एकशे पंचवीस वर्षाचे होते तेव्हा सुद्धा एकदम सोळा वर्षीय षोडश वर्षीय तरुणच दिसत होते. तर भगवंत भौतिक प्रकृतीच्या अधीन येतच नाहीत, उलट प्रकृतीच त्यांच्या अधीन आहे. आणि भगवंतांच्या अवताराचे रहस्य काय? तर लोकांना भगवानांचे दिव्य स्वरूप समजत नाही. भौतिकवादी लोक भगवानांचे शरीर भौतिक समजतात, अशा लोकांना योग्य समजतात. आपण उदाहरणही पाहूया महाभारतातील. शिशुपाल घ्या, दुर्योधन घ्या, यांना शेवटपर्यंत कृष्ण मानवच वाटत होता आणि त्यामुळे त्यांची गती काय झाली? तर दीर्घगती झाली. दुर्योधनाला तर भगवंतांनी त्यांचा अवतारही दाखवला होता, परंतु तरीही दुर्योधन मूर्ख, त्याने ते ओळखलं नाही. कारण की प्रायः जे बद्ध जीव असतात ना, त्यांना भगवान ओळखूच येत नाही. कारण की बद्ध जीव आणि भगवंत खरं तर यांच्यात फरक आहे. जसं विचार करायला गेलो तर कृष्ण जे आहेत ते नित्य आहेत, भूत भविष्य सर्व आठवतं, म्हणून ते अच्युत. आणि बद्ध जीव जरी नित्य असले भगवंत कृष्णांसारखेच, परंतु काय ते विसरतात. दुसरा फरक म्हणजे भगवंतांचं शरीर अव्यय, कधीही बदलत नाही, आणि बद्ध जीव मात्र दर जन्मनांतर शरीर बदलत राहतं, कर्माप्रमाणे पुढचं शरीर धारण. प्रभुपादजी तर म्हणतात की आपण पुढचं शरीर काय धारण करणार याचा कार्यक्रम आज करत असतो. कृष्ण स्वतःच्या इच्छेने जन्म घेतात, अवतार घेतात, आणि बद्ध जीव मात्र कर्माच्या जोरावर जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये अडकून राहतात. आज इच्छा जरी झाली की अरे मला जन्म नाही घ्यायचा, तरी काही उपयोग नाही, जोपर्यंत भगवंतांची कृपा होत नाही, जोपर्यंत अंतिम क्षणाला कृष्ण आपल्याला आठवत नाही, अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, तोपर्यंत ह्या कलेवरम मध्ये आपल्याला अडकूनच राहावं लागतं. चौथा फरक म्हणजे भगवंतांचं शरीर दिव्य आणि आपलं शरीर कधी हायपरटेन्शन, कधी हायपोथायरॉइडिझम, कधी ओबेसिटी, कधी ॲप्लेसिटी, कधी दिसिटी, कधी हा आजार, कधी तो आजार, भौतिक शरीर.
आत्ता मंगळवारी जेव्हा आम्ही कुंजबिहारीमध्ये होतो, राधेश्याम प्रभूजी आलेले होते, ते खूप चांगलं संभाषण करत होते एका विषयावर आणि असंच प्रश्नोत्तर चालली होती. तर एकाने विचारलं की हे आजार का होतात भौतिक शरीराला? ते प्रभूजी बोलले, अरे आजार तर भगवंतांचे भक्त आहेत. भगवंत सांगतात, जा ह्या जीवाला जे आहे माझ्याकडे लवकर आणायचंय किंवा याने ही चूक केली आहे त्याला त्याची पनिशमेंट द्यायची, जात त्याच्या मागे लाग. आणि बिचारे भक्त जसं भगवंत सांगतील तसं करतात, म्हणून आजार येतात आणि लागतात. परंतु फक्त भौतिक शरीराला, दिव्य शरीराला नाही. आणि भगवंत कृष्ण तर दिव्य असतात. आणि पाचवा फरक म्हणजे शरीर व आत्मा अद्वैत आहे, अबाधित आहे कृष्णांची. परंतु बद्ध जीव जसे आपण आहोत त्यांचं जीव बाह्य अर्थात स्थूल व सूक्ष्म शरीर धारण करत राहतो. तर भगवानांच्या जन्माची वैशिष्ट्ये काय? तर भगवंत साध्या माणसासारखे दिसतात, पण असंख्य जन्मांची स्मृती ठेवतात. साधारण मनुष्याला तर काही तासापूर्वी काय घडले हेही आठवत नाही. आणि कोणताही मनुष्य अशा क्षमतेमुळे स्वतःला मीच परमेश्वर म्हणूच शकत नाही. भगवंतांची रूपे अनेक आहेत, परंतु मूळ एकच. वेदांतामध्ये उदाहरण आहे, जसं वैदुर्यमणी. वैदुर्यमणी विविध रंग दाखवतो, परंतु स्वभावता एकच असतो. तसंच कृष्ण अनंत अवतार घेतात, परंतु मूळ एकच स्वरूप. आणि ब्रह्मसंहितेमध्ये सुद्धा याची पुष्टी स्वतः ब्रह्माजींनी केली. अं पाचव्या अध्यायातील पस्तीस पस्तीसावा श्लोक घ्या, तेहतीसावा घ्या, एकोणचाळीसावा घ्या, प्रत्येक ठिकाणी ब्रह्माजी तेच सांगतात. तर मग प्रश्न पडतो की भगवानाला ओळखण्याची पात्रता काय? तर फक्त शुद्ध, अनन्य, निष्कपट भक्ती. नुसता वेदांचा अभ्यास करून कधी भगवंतांना आपण ओळखू शकत नाही. खरं पाहायला गेलं तर उदाहरणामध्ये प्रभूजी म्हणतात की अर्जुन प्रत्येक अवतारात भगवानांचे सहचर रूपात येतो, परंतु भगवंतांना ओळखणं कधी शक्य होतं? जेव्हा शुद्ध, अनन्य, निष्कपट भक्ती केली जाते.
मग असं जर असेल तर विसराळूपणा जर सिद्ध असेल, जसं आपण शाळेमध्ये विसराळू विसराळू अं विनूची कथाही वाचली आहे, तर भक्ताचा विचार विसर आणि अधर्मींचं अज्ञान यांच्यामध्ये काही फरक आहे का? तर प्रभूजी समजवतात की भक्त कधी कधी भगवानाचे स्वरूप विसरतो, परंतु भगवंतांच्या कृपेने लगेच आठवतो. अधर्मी व्यक्ती मात्र कधीच समजू शकत नाही. महत्वपूर्ण गोष्ट ही आहे की जीव कधीच भगवाना समान होत नाही. बद्ध जीव कितीही महान असला तरी तो भगवाना समान नाही. अर्जुनच त्याचे उदाहरण आहे. भौतिक दृष्ट्या पर्यंत शत्रूंचा पराभव करणारा आणि आध्यात्मिक दृष्ट्या भगवानाचा मुक्त सहचर. या श्लोकामध्ये अजून एक महत्वपूर्ण शब्द येतो, आत्ममाया. तर आत्ममाया म्हणजे काय? तर भगवान अंतःशक्तीने अवतरतात, बाह्य भौतिक शक्तीने नव्हे. म्हणूनच त्यांचे शरीर, त्यांची बुद्धी, त्यांचे चैतन्य हे अव्यय आहे, ते कधीही बदलत नाही. आणि त्यामुळे मायावादाचा निषेध होतो, कारण भगवानांचे स्वरूप भौतिक नाही. भगवानांचं उदाहरण समजवण्यासाठी, अवताराचं उदाहरण समजवण्यासाठी आपल्याला सूर्याचं उदाहरण दिलं जातं की भगवानांचा जो आविर्भाव आहे, तिरोभाव आहे, हा जणू सूर्य उगवतो, आपल्या समोर फिरतो आणि दिसेनासा होतो. प्रत्यक्षात सूर्य कधी जिथे आहे तिथून हलतही नाही, नष्टही होत नाही, फक्त आपल्या इंद्रियांच्या मर्यादेमुळे तसे आपल्याला दिसते. तसंच कृष्ण कधीही जन्मत नाहीत, कधीही मरत नाहीत, कधीही बदलत नाही. आणि वेद आणि वेदांगांनी त्याची पुष्टी झाली आहे. वेद सांगतात स्वतः भगवंत जन्म असूनही अनेक अवतार धारण करतात, तरी त्यांचे शरीर कधी बदलत नाही. भागवतात सुद्धा भगवान यशोदेसमोर चतुर्भुज नारायण रूपात प्रकट झाले होते. त्यामुळे मूळ दिव्य रूप म्हणजे जीवांवरील अहेतुकी कृपा. प्रभुपादजी तात्पर्यामध्ये अजून एक मुद्दा मानतात आणि तो म्हणजे मानसिक कल्पनांचे खंडन. कारण की भगवंत म्हणतात की त्यांचे दिव्य रूप मानसिक तर्क, कल्पना, ध्यान नव्हे, तर त्यांचे मूळ चैतन्यमय स्वरूप. तर या श्लोकाचा जर आपण नीट विचार केला तर आपल्या लक्षात येतं, या श्लोकातून स्पष्ट होत आहे की भगवंत अजन्म, अव्यय, सच्चिदानंद स्वरूप असून ते अंतःशक्तीने अवतरतात. त्यांचा जन्म, त्यांचा तिरोभाव हे केवळ आपल्या दृष्टीतील बदल आहेत. भगवंत कधीही बदलत नाही.
आणि पुढील श्लोकामध्ये तर आपण समजणार आहोत की भगवंतांनी का अवतरतात हे स्वतः ते स्पष्ट करतात. ते जाणून घेण्यासाठी परत भेटूया पुढच्या रविवारी ह्याच वेळेला. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो.